मित्रांनो नमस्कार. आज एक विषय घेऊन पुन्हा आपण त्यावर थोडी चर्चा करू. एक छान पोस्ट आलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपला. बघा, जर दोघांमध्ये भांडण झाली तर माघार कोणी घ्यायची? छान आहे ना विषय. आपल्या जीवनात असे बरेच प्रसंग येतात की इच्छा नसतानाही मन नाराज होतात, काही गोष्टी पटत नाहीत, काही वेळेस तात्विक किंवा काही वेळेस चूक असूनही किंवा नसूनही आपल्याला या प्रसंगाला समोर जावं लागतं. मित्रांनो, आता विषय असा आहे की दोघांमध्ये जर भांडण झाली तर माघार कुणी घ्यायची? आता ज्याचे विचार बरोबर आहेत त्याने माघार घ्यावी का ज्याचे विचार चुकीचे आहेत त्याने माघार घ्यावी? हा प्रश्न स्वामी विवेकानंद यांना विचारण्यात आला होता. तेव्हा स्वामी विवेकानंदांनी एकदम छान उत्तर दिलं होतं. चूक कोण बरोबर कोण याला अजिबात महत्त्व नाही. ज्याला सुखी जीवन जगायचं आहे आणि नातंही आपल्याला निभवायचं आहे तर त्यांनी चूक माझी आहे की चूक समोरच्याची आहे हे न बघता जर आपण माघार घेतल्याने ते भांडण मिटत असेल तर त्या भांडणातून माघार घ्यायला काही हरकत राहत नाही. यातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जो येणारं टेन्शन असतं ते दूर होतं, थोडा स्वार्थपणा बाजूला होऊन जातो, असं मन मोकळे होतं. थोडासा मोठेपणा दाखवला की त्याचा आनंद घेता येतो आणि देता येतो. मित्रांनो, अपेक्षा, समज, गैरसमज, अहंकार, तुलना यामुळे बरेच मनं दुखावली जातात आणि त्यामुळे एकमेकातील जे नातेसंबंध असतात त्यावरही त्याचा परिणाम होतो, थोडंसं दूर जातं माणूस. आणि हे असं होऊ नये म्हणून स्वामी विवेकानंदांनी खूप छान सांगितलेला आहे तो विचार, तोच तुम्हाला सांगतोय. विचार त्यांचेच आहेत, प्रश्न त्यांनाच विचारला होता. परंतु हे जर आपल्या समाजात जर कोणाला कामात येत असेल तर आपणही नक्कीच त्याचा विचार करावा. नातं टिकवायचं आहे, जीवनात आनंदी राहायचं आहे, समाधानी राहायचं आहे, तर चूक कोणाची हे बघू नका. सरळ माफी मागून माघार घेऊन हा आनंद असं द्विगुणित करा. तुम्ही आनंदात राहा, सर्वांना आनंदात राहू द्या. विसरा आणि माफ करा हे तत्व केव्हाही चांगलं. बस आजचा सुविचार आणि आजचा विचार इतकाच. धन्यवाद. असेच नवीन विचार आणि नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येत राहीन. मला काही सूचना तुम्हाला कराव्याशा वाटल्या तर नक्कीच करा, कळवा. धन्यवाद.